नमस्कार मित्रांनो, विलेज प्रॉपर्टीमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण आलो आहोत रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यामध्ये आणि येथीलच आजची ही डांबरी रस्ता टच असलेली 46 गुंठ्याची ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी, शेतजमीन, पूर्णपणे क्लिअर टायटल, सिंगल ओनर अशा प्रकारची आजची ही प्रॉपर्टी आहे. सातबारावर फक्त एकच नाव आहे आणि मित्रांनो, पाहू शकता, 100% मातीचा प्लॉट आहे. त्यामुळे आपल्याला पाहिजे त्या प्रकारे प्लांटेशन या जागेमध्ये आपण सुंदररित्या करू शकता. या जागेच्या परिसरात मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की कारलीची लागवड केलेली आहे. या गावात मोठ्या प्रमाणात भाजीपाला लागवड केली जाते. मित्रांनो, तुम्हाला स्वतःचं फार्म हाऊस करायचं आहे, कोकणी घर बांधायचं आहे, तरी देखील ही जागा एक उत्तम पर्याय राहील. आपल्या 46 गुंठ्याच्या प्रॉपर्टीला दगडी कंपाऊंड आहे, फ्रंट साईडला रस्ता आहे आणि रस्त्याला लागून ओढा आहे. या ओढ्याला जागोजागी बंधारे बांधून पाणी अडवलेले आहे. मे महिन्यापर्यंत देखील पाणी मिळून जातो. मित्रांनो, ही आहे शेतजमीन. ही जागा परचेस करण्याकरिता आपल्याकडे शेतकरी दाखला असणे गरजेचे आहे. या जागेपासून इंदापूर दिघी हायवे फक्त 700 मीटरच्या अंतरावर उपलब्ध आहे. तसेच जवळील बाजारपेठ इंदापूर साधारण 4.5 किलोमीटरच्या अंतरावर आहे. या ठिकाणी लाईट कनेक्शन जागेमध्येच आहे. पाण्यासाठी मात्र या ठिकाणी विहीर किंवा बोरवेलची सोय तुम्हाला करावी लागेल. तसेच तुम्ही ग्रामपंचायत नल कनेक्शन देखील घेऊ शकता. डांबरी रस्ता प्लॉटला लागून आहे. मुंबई गोवा महामार्ग बरोबर 4.5 किलोमीटरच्या अंतरावर आहे. इंदापूर रेल्वे स्टेशन 5 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच माणगाव रेल्वे स्टेशन 13 किलोमीटरच्या अंतरावर उपलब्ध आहे. तसेच पनवेल 94 किलोमीटर, मुंबई 137, पुणे 110 किलोमीटरच्या अंतरावर आहे. मित्रांनो, या 46 गुंठा ॲग्रिकल्चर जागेचे जे व्हॅल्युएशन जागा मालकाने केले आहे ते आहे 22 लाख. गावामध्ये असलेली, वाडीवस्तीच्या जवळ असलेली ही शेतजमीन तुम्हाला आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या Whatsapp क्रमांकावर संपर्क करा. तुम्हाला हवी असलेली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. कोकणी घरासाठी आणि कोकणातल्या हक्काच्या फार्महाऊससाठी ही जागा अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, तुम्हाला आपल्या विलेज प्रॉपर्टीचे एपिसोड कसे वाटत आहेत? आवडत असतील तर हक्काने लाईक करा आणि आपल्या विलेज प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत.